नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचे लोणचे. अगदी रसरशीत तोंडाला पाणी सुटेल असे हे लोणचे बनवून तयार होते. अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे लोणचे बनवणार आहोत. त्यासाठी मी अंदाजे इथे पाव किलो मिरची घेतलेली आहे. ही मिरची शेतातलीच आहे, त्याच्यामुळे मी वजन केलेलं नाही आहे. तर पाव किलोचा अंदाज असेल एवढी मिरची आहे. तर ही मिरची मी धुवून फॅनला सुकवून घेतलेली आहे. आता मी नंतर त्याचे देठ काढून घेत आहे. तर मिरची धुतल्यानंतरच याचे देठ काढायचे आहेत, कारण मिरचीमध्ये पाणी शक्यतो जायची शक्यता असते. जर मिरचीला जर आपल्या पाणी असेल तर आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो मिरची एकदम कोरडीच करून घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही एखाद्या सुती कपड्याने सुद्धा पुसून घेऊ शकता. तर मी ते मिरचीचे देठ काढल्यानंतर एका सुती कपड्याने मिरचीला छान असं कोरडं करून घेतलेलं आहे. तर मी ते लोणच्यासाठी काळी मिरची वापरलेली आहे. तर जास्त तिखट पण नाही आहे ही मिरची. तर तुम्ही पांढरी मिरची पण भेटते, तीही वापरू शकता. रेसिपी पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. त्याच्यामध्ये मी काही तुम्हाला टिप्सही सांगणार आहे, त्या ज्यामुळे तुमचं लोणचं खराब होणार नाही आणि वर्षभर लोणचं टिकेल. तर बघा, मी ते पूर्ण मिरच्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर मी एका मिरचीचे दोन भाग असे करून घेतलेले आहेत कट करून. तर तुम्हाला जसे पाहिजेत तसे तुम्ही मिरचीचे आकार कट करू शकता. मी ते बतईनं कट केलेले आहेत, तुम्ही कात्रीने हे कट करून घेऊ शकता. तर आता मी ते सगळ्या मिरच्या अशाच कट करून घेणार आहे. तुम्ही देठ न काढताही मिरची वापरू शकता. तर बघा, इथे आता आपली पूर्ण मिरची कट झालेली आहे. तर आता आपण त्यासाठी मसाले पाहून घेऊया. तर इथे मी दोन चमचे मोहरी घेणार आहे आणि एक चमचा सोप घेणार, बडीसोप घेणार आहे. नंतर एक चमचा मी जिरे घेणार आहे. एक ते दीड चमचा मी ते मेथीचे दाणे घेतलेले आहेत.
आणि तुम्ही ह्या मसाल्यासोबत धनेही घेऊन भाजू शकता. तर मी ते धना पावडर वापरलेली आहे. तर हे मसाले आता आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. मी तवा गरम करून घेत घ-, घेतलेला आहे, त्यावर आता मी ते मसाले टाकलेले आहेत. तर आपल्याला जास्तही भाजून घ्यायचे नाहीत, थोडेसे आपले जे मोहरी आहे ती आपल्याला थोडीशी तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर बघा, एक ते दीड मिनटं मी कमी गॅसवर हे मसाले भाजून घेतलेले आहेत. तर आता मसाले मी इथे काढून घेत आहे. हे मसाले थंड करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचे आहेत. तर मी आता हे मसाले थंड झालेले आहेत, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सरला काढून घेणार आहे. तर बघू शकता मी असे हे मिक्सरला काढून घेतलेलं आहे. अगदी लहानही नाही, जरा थोडेसे मी मोठेच ठेवलेले आहेत मसाले. तर इथे मी तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल हा आपल्या लोणच्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे. तेल घातल्यानंतर आपल्या लोणचं खराबही होत नाही, त्याच्यावर बाहेरचा काही जंतूचा इफेक्टही होत नाही. तर तेल जरा थोडंसं जास्तच घालायचं आहे, त्याच्यामध्ये छान आपलं लोणचं जर मुरलं तर जास्त तिखटही लागत नाही आणि छान लागतं. तर मी एकदम असं गरम करून घेतलेलं आहे तेल. तर आता मी ह्या मिरच्यामध्ये इकडं दोन चमचे मीठ घालून घेणार आहे. आणि मी ते तीन ते चार लिंबाचा रस घेतलेला आहे. रसामुळे आपले लोणचं एक वर्षभर टिकण्यासाठी मदत होते आणि चवही छान होते. लिंबू जर टाकलं तर आपलं लोणचं खराब होत नाही, त्यासाठी मी लिंबू टाकलेलं आहे. छान असं आपल्याला हे लिंबाच्या रसामध्ये ह्या मिरच्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता इकडं आपलं तेल जे गरम करून घेतलं होतं ते बघा, बघू शकता तुम्ही एकदम थंड झालेलं आहे. तर यामध्ये मी एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. त्यामध्ये मी आता तेलामध्येच दोन चमचे धना पावडर टाकणार आहे. तुम्ही धनेही टाकू शकतात मसाल्यासोबत भाजून. मी ते पावडर वापरलेले आहे. आणि जो मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम केला होता तोही मी तेलामध्येच टाकलेला आहे, कारण तेलामध्ये टाकल्यानंतर आपला मसाला छान असा मिरच्यांसोबत मिक्स होईल. तर चला आता आपण हे मिरच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आपण सगळं साहित्य तेलात टाकल्यामुळे ते छान असं पूर्ण मिरच्याला मिक्स होतं. हे पूर्ण आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला पूर्ण भांडे आहेत ते आपल्याला एकदम असे कोरडे वापरायचे आहेत. मिक्सरचे भांडे किंवा आपली जी हे भांडं घेतलेलं आहे मी पातेल्यामध्ये मिरची मिक्स कराय, ते एकदम कोरडे घ्यायचं आहे, कारण आपल्याला कुठेही पाण्याचा संपर्क येऊन द्यायचा नाही आहे, त्यामुळे आपलं लोणचं खराब होऊ शकतं. तर बघा छान असं आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर मी ही जी काचेची भरणी घेतलेली आहे तिलाही मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेलं आहे. तीही आपली थोडीशी ओलसर राहता नाही कामा नये. तर अगदी झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.